नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. M K D group of institutes आता नंदुरबारमध्ये. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य मार्ग निवडा. M K D group of institutes आता नंदुरबारमध्येही उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि यशस्वी करिअरसाठी येथे दर्जेदार शिक्षण दिले जाते. उपलब्ध कोर्सेस: इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण, बी फार्मसी आणि डी फार्मसी, औषध निर्माण क्षेत्रातील करिअरसाठी उत्तम संधी, बी बी ए आणि बी सी ए, व्यवस्थापन आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीसाठी, बी एस सी, विज्ञान शाखेतील विविध संधींसाठी, नर्सिंग कोर्सेस, ए एन एम व जी एन एम, आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर घडवा. ज्युनियर आणि सिनियर कॉलेज, उच्च शिक्षणासाठी मजबूत पाया. नर्सरी ते आठवी पर्यंतचे शिक्षण, मुलांच्या भविष्याची उत्तम सुरुवात. विशेष सुविधा आणि फायदे: मुलींसाठी काही कोर्सेसमध्ये मोफत प्रवेश, अटी व शर्ती लागू. ई डब्ल्यू एस, ओबीसी आणि एसईबीसी विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रवेश. ए सी पाय नॉन ए सी हॉस्टेल आणि बस सुविधा उपलब्ध. प्रवेश सुरू झाले आहेत. आजच संपर्क साधा आणि आपल्या प्रवेशाची नोंदणी करा. मोबाईल क्रमांक आठ सात सहा सात सहा आठ सात एक पाच एक, आठ सहा सहा आठ नऊ सहा पाच सात पाच पाच नऊ चार शून्य तीन सात एक.